मित्रांनो, तुमच्या BBS lover YouTube चॅनलमध्ये. तर आज आपण जातोय मित्रांनो मंगरूळ गावामध्ये. तर आपल्यासोबत योगेश आहे, इकडे मनोज आहे. तर चला कंटिन्यू राहा व्हिडिओमध्ये. किती बँड आलेले आहेत ते बघू आपण अगोदर. तर मित्रांनो, मंगरूळ गावाच्या पहिल्या एंट्रीला आपल्याला मोहिनी ब्रास बँड दिसलेला आहे. तर आपली टीम सर्व बसलेली आहे. तर चला पुढे जाऊ आपण, गावात एंट्री करू. त्यानंतर आपण सर्व बँड मी तुम्हाला A to Z band दाखवतो किती आलेले आहेत. आणि आपले शुभम पाटील यूट्यूबर हे पण येत आहे, ऋषिकेश मोरे नाशिकवरनं येत आहे. तर सर्व यूट्यूबर मित्र परिवार बाहेरनं येत आहेत मित्रांनो. तर आपल्या मोहिनी भारत बँड, <laughs> मोहिनी बँडची गाडी जाते मित्रांनो CRP लावण्यासाठी. तर आपण एक काम इकडे ते करून लगेच वापस येऊ आपण. तर मित्रांनो, आपला sai band Hind Kesari मित्र मंडळ मंगरूळ या ठिकाणी गाडी लागलेली आहे आता. मित्रांनो, आपण आता आलेलोच आपल्या मोहिनी ब्रास बँड अमळनेर म्हणजेच आपली जान. तर या ठिकाणी टी टाइम चालू आहे. तर CRP setup लावला गेलेला आहे. तर आपले मंगरूळची पब्लिक नाही त्याला. तर इकडे आपल्या बाप्पांची मूर्ती ठेवलेली आहे समोरच. तर चला भाऊ. तर आपले मोहिनी ब्रास बँडची पब्लिक या ठिकाणी सर्व जमलेली आहे आणि आपले बाबांते. तर आपले आपले बिग फॅन आहेत, बिग फॅन आहेत मित्रांनो हे. जय हरी माऊली. आपला मित्रांनो CRP show drum setup लावला गेलेला आहे. तर आपले बाकीचे पब्लिक इकडे आहे.
तिकडे दोन एक नाही ते काही कामाचं नाही. आता पण पकड एवढा चालू होणार आहे बँड दरारा आज मंगरूळ गाव म्हणे.
हा. हा. असं आहे का?
हो.
हा, तर चला मित्रांनो.
तर नमस्कार मित्रांनो, आज आले आमचे BBS lover Sachin भाऊ आमच्या मंगरूळमध्ये. मोहिनी बँड आणि म्हणजे भरपूर बँड आहे इथं, तर सर्वजण येण्याची कृपा करावी.
<laughs> तर मित्रांनो, आपला योगेश्वर बँड 4D आलेला आहे. तर आता शार्पी लावण्याचं काम चालू आहे. जस्ट गाडी आलेली आहे, तर रिदम उतरवत आहे योगेश्वर बँड 4D. तर मित्रांनो, आपला स्वरगंगा बँड म्हणजे सचिन दादांचा बँड. तर मित्रांनो, साई धमाका सरवड या ठिकाणी बँड बघू शकता तुम्ही. तर गाडीचं शार्पी लावण्याचं काम चालू आहे आता. तर मित्रांनो, आपले छोटे फॅन्स या ठिकाणी. अरे हो, असा करा करे पागल. तर मित्रांनो, आपला विजय बँड अंमळनेर, तर आपल्या अंमळनेर शहराचा बँड आहे मित्रांनो. तर विजय बँड अंमळनेर ही गाडी पण आहे यावर्षी. तर जी वाईसचा साऊंड टाकलेला आहे मित्रांनो आणि शार्पी लावून झालेला आहे गाडीचा. मित्रांनो, आपला साई मल्हार बँड धुळे, तर ही गाडी पण आलेली आहे या ठिकाणी. तर आता इकडच्या MIDCच्या एरियाकडे हा बँड असतो दरवर्षी. तर आता शार्पी सेटअप लावण्याचं काम झालेलं आहे गाडीमध्ये. तर या ठिकाणी कॉन्टॅक्ट नंबर आहे. तर शार्पी पेटीची गाडी मित्रांनो. तर मित्रांनो, साई बँडची एंट्री झालेली आहे आता. मित्रांनो, आपला सरस्वती बँड गुरजळ या ठिकाणी 0805. तर आपले दादांते या ठिकाणी.
हाय पब्लिक, हाय पब्लिक. आता BBS lover दादा आलेले आहेत आपल्या गावात. हे पुढच्या आता BBS लवरला दाखवतो.